अगर आपने हमारे यूट्यूब चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो आपको यहाँ सब्सक्राइब बटन दिख रहा है, इस पर आप क्लिक कीजिए और हमें सब्सक्राइब कर लीजिए और साथ ही साथ इसके सामने एक नोटिफिकेशन बेल आ रहा है, इसे भी आप इनेबल कर दीजिए।
नवापूर उपजिल्हा रुग्णालयात आज भव्य दंत व सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, डॉक्टर सुप्रिया गावित, अनिल वसावे, एजाज शेख, प्रदीप वळवी, कुश गावित, जाकीर पठाण, घनश्याम परमार, प्रणव सोनार, कुणाल दुसाने, मंगेश गावित, जयंती अग्रवाल, सर्जन डॉक्टर राजेश वसावे, उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर कीर्तिलता वसावे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सर्जन डॉक्टर राजेश वसावे यांनी केले, तर आभार डॉक्टर कीर्तिलता वसावे यांनी मानले. या कार्यक्रमात doctor Yuvraj Paradke, doctor Bhanudas Gavit, doctor Pradeep Gavit, doctor Amol Valvi, doctor Mahesh Masram, doctor Ganesh Kamble, doctor Rachel Valvi, doctor Pramod Kataria, doctor Dhirendra Chavan, doctor Swapnil Gavit, doctor Ganesh Kamble, doctor Ajay Kuwar आदी उपस्थित होते. खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांनी रुग्णांची तपासणी केली. काँग्रेस पदाधिकारी यांनी शिबिरात कार्यक्रम पत्रिकेत काँग्रेसचे लोकप्रतिनिधींचे नाव टाकले नाही, प्रोटोकॉल पाळला गेला नाही म्हणून आरोग्य शिबिराला काँग्रेस पक्षाकडून तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष भरत गावित, पंचायत समिती दिलीप गावित, आर सी गावित यांनी सदर आरोग्य शिबिर हाणून पाडण्याचा इशारा दिल्यामुळे तहसील कार्यालय आवाराला पोलीस छावणीचे स्वरूप आले होते. तसेच उपजिल्हा रुग्णालय पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. आरोग्य शिबिरात घडलेल्या प्रकाराबाबत नवापूर तालुका कमिटीचे अध्यक्ष भरत गावित यांनी त्यांच्या दालनात पत्रकार परिषद घेऊन खासदार हिना गावित यांच्या कारभार म्हणजे हिटलरशाही असल्याचे सांगितले. Majha Khandesh न्यूजसाठी हेमंत पाटील, नवापूर.
रोगनिदान शिबिर घेत आहे, चांगला कार्यक्रम आहे, त्याला आम्ही कधीच विरोध केला नाही आणि करणार पण नाही. कारण त्या ठिकाणी बिचारा जो कोणी गरीब येईल, त्याचा आजार असेल, त्या आजारातून त्याला बरं होण्यासाठी ती सगळी यंत्रणा आहे आणि त्या यंत्रणेमार्फत पुढचं उपचारासाठी ते कुठल्या याच्यावर जिल्हा स्तरावर किंवा कुठल्या ठिकाणी ते ऑपरेशनसाठी जाणार, ती सुविधा होईल, त्याच्यात आमचं कोणाचंही नाही. पण या सगळ्या अशा गोष्टी घडत असताना माननीय तहसीलदार मॅडमांचं सुद्धा काम होतं की त्यांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की त्या तालुक्याच्या न्यायदंडाधिकारी आहेत, हा प्रोटोकॉल कुठल्या पद्धतीने पाळला गेला, काय नाही पाळला गेला. कारण शेवटी आमच्यासुद्धा भावना आहेत, त्या कुठेतरी आम्हाला दुखावल्या गेल्या आणि कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने जर तसं पाहायला गेलं असतं तर आम्ही बरंच काही करू शकलो असतो, पण नाही, आम्ही गांधी विचाराने हा सगळा मार्ग केला आणि हा कुठंतरी जी घटना लिहिली गेली, घटनेप्रमाणे हे सगळं झालेलं आहे. घटना जी लिहिली गेली त्या घटनेच्या आधारे यांना सगळा तो आमदार असतील, माणिकराव दा हा माणिकराव दादा या देशाचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं, नवदा ते निवडून आले, मंत्रिपद त्यांना भेटलं, लोकसभेचे हंगामी सभापती म्हणून त्यांनी संपूर्ण देशाच्या खासदारांना त्यावेळेस शपथ दिली. अशा माणसांचं सुद्धा त्यांनी नाव टाकलं नाही हो. तर हे कुठंतरी चुकतं आहे. हे प्रशासन जे आहे हिटलरशाही कुठंतरी चालू झालेली दिसते आम्हाला. म्हणजे कुठंतरी लोकशाही ही संपत चाललेली आहे आणि ही हुकुमशाही चाललेली आहे. तर हे कुठंतरी थांबलं गेलं पाहिजे. या अनुषंगाने लोकशाही मार्गाने आम्ही त्या ठिकाणी तहसीलदार मॅडमांकडे निषेध करायला गेलो. त्या ठिकाणी.
योजना असल्यामुळे खासदार त्याचे प्रमुख असतात आणि या कार्यक्रमाचं आयोजन करत असताना आपल्या या तालुक्याचे ज्येष्ठ नेते काँग्रेस पक्षाचे आदरणीय नाईक साहेब यांना आपण कार्यक्रमाचं अध्यक्षस्थानी आपण ते असावेत अशी मी इच्छा देखील व्यक्त केली, कारण काँग्रेस पक्षाचे आणि आम आपल्या सगळ्यांचे ते ज्येष्ठ नेते, त्याच्यामुळे त्यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या आणि इथले सन्माननीय आमदार देखील आहे, त्याच्यामुळे त्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम झाला पाहिजे अशा पद्धतीनं आपण या एन आर एच एमच्या या शिबिराचं आयोजन केलं होतं. आता हे आयोजन करत असताना जे ज्या कार्यक्रमाचे अध्यक्षच काँग्रेस पक्षाचे आमदार स्थानिक ज्येष्ठ नेते किंबहुना सगळ्यात सिनियर नेतृत्व आज जिल्ह्यातलं काँग्रेस पक्षाचे नाईक साहेब आहे. नाईक साहेब ज्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहे त्याला भरत गावित जे जिल्हा परिषद सदस्य आहे त्यांनी अशा प्रकारचा विरोध करणं म्हणजे कुठेतरी त्यांच्या पक्षांतर्गत जी गटबाजी आहे ती एकदा परत समोर आलेली आहे आणि त्यांच्याच पक्षाचे ज्येष्ठ नेते ज्या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष आहे त्याला अशा प्रकारे विरोध करणं, निषेध करणं हे खरं तर त्यांच्या पक्षातली गट गटबाजीचाच प्रकार या ठिकाणी होताना दिसतोय. दुसरं या ठिकाणी मी विशेष सांगू इच्छिते की हा कार्यक्रम तालुक्याचा आहे आणि तालुक्याचं हे आरोग्य शिबिर असल्यामुळे नगराध्यक्षांचा किंवा कोणाचाही या ठिकाणी असणं किंवा आवश्यकता ते असलेच पाहिजे असा कुठलाही विषय नाही आहे. आपण त्यांच्या पक्षाचे ज्येष्ठ नेतेच जर कार्यक्रमाचे अध्यक्ष आहे त्याच्यामुळे पुढचा विषयच येत नाही.